आजचा दिवस तुम्हा सर्वांना खास जावो आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा अपेक्षा. तर ना आज आहे देवी. हॅलो फ्रेंड, कशा सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खास जावो आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होत हीच भगवंताचरणी प्रार्थना. तर ना आज आहे देवीची चौथी माळ. तर तसं तर माझे काय नऊ दिवसाचे नवरात्र उपवास नाही आहेत, काय नाही आहेत, पण तरी चौथ्या माळेच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. आणि मी आज ना हे काहीतरी छोटंसं डेकोरेशन केलंय. कसं दिसतंय माझं डेको डेकोरेशन केलेलं हे, तर ते सुद्धा सांगा मला तुम्ही कमेंट करून. आणि हे हे जे आहे ना, तर हे मी घेतलेलं होतं, तुम्हाला माहीतच आहे. आणि हे सगळ्या गोष्टी मी घेतल्या होत्या, आधीच घेतलेल्या होत्या. फक्त मला मी हे लावायचीच वाट बघत होते की कधी लावते एकदाच आणि कधी हे होते. तर तर चला आता कसं दिसतंय ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला मात्र विसरू नका. तर चला आता मी कुकिंग करते थोडंसं, नाही का, थोडं डाळ भात करणार आहे, बाकी काय नाही. मग आहे ते किराणासुद्धा भरून घ्यायचं आहे. तर ना फ्रेंड, बाकीच्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करून झाल्या आणि मी आले किचनमध्ये. किचनमध्येच होते ऑलरेडी, पण कुकिंगकडे वळले मी, म्हणजे आता स्वयंपाकाकडे वळलेली आहे. तर आता इथे मला डाळ भाताचं कुकर लावायचं होतं, म्हणून मग म्हटलं चला आधी कुकर लावून घेऊया. आणि डाळीमध्ये तुम्ही कसं काय काय करता ते सुद्धा सांगा. मी तर ना डाळ जेव्हा टाकतो ना तर तेव्हा मी टोमॅटोसुद्धा टाकते, कारण ना मी हे असं अशी डाळ ना मी हॉटेलमध्ये खाल्ली होती आणि एवढी टेस्टी लागत होती, खूपच टेस्टी लागत होती. आणि मला तशी खू डाळ खूप आवडते, म्हणजे डाळ भात सा संध्याकाळच्या टाईमला, तर म्हणून मग मी तशी करत असते. तर तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करा, कशी लागते ते सुद्धा सांगा आणि तुम्ही. तर इथे आता ना माझ्या ना कुकरचे झाकण जे आहे ते खराब झालेलं आहे आणि मग मी काय जुगाड केलेलं आहे तुम्हाला दिसत असेल. तर ते मुलांची पेन्सिल होती ना, तर त्याचं पूर्ण हे काढून टाकलं आणि म्हटलं चला आता ते असं हे करून बघूया. तर होता शिट्ट्या, पण भीती वाटते. तर हे ह्या एक दोन दिवसात बघेल मी, ट्राय करेल, बाहेर गेले तर बसूनच आणन. आणि <laughs> हे इथं मी गाजर वगैरे काढले होते, म्हटलं चला हे जरा धुवून वगैरे ठेवून द्यावं. आणि मी ते नवीन एक दोन तीन बॉक्स, तीन नाही पण दोन बॉक्स घेतलेले आहेत. व्हेजिटेबल स्टोरेज बॉक्स आपण म्हणू शकतो त्याला, म्हणजे ऑनलाईनवरती तर तेच बोलतात. तर हे इथे गाजर, आणि मला गाजर खायला खूप आवडतं, मग मी ते थोडंसं त्याला साफ करून करून खात होते. थोडेसे गाजर आता त्या दिवशी आणलेले होते तर थोडेसे काळ काळवंडलेत, पण टेस्टी लागत आहेत, अजूनही टेस्टी लागतात. उलट त्या दिवशीच्यापेक्षा आज खूप छान लागत आहेत. तर म्हटलं टोमॅटो वगैरे आहेत जरा जास्तीचे, तर ते व्यवस्थित स्टोअर करून ठेवावे, म्हणजे मग आपल्यालाही दोन ते चार दिवस अजून गेलेच पाहिजे ना, आपण एवढं हे करतो तर. ठेवून दिल्याच्यानंतर मग मी तुम्हाला एखाद्या दिवशी माझं फ्रीजच्या आतमधलं सुद्धा शेअर करेन की मी कसं काय ठेवते काय. तर मी जे चांगले आणि व्यवस्थित टोमॅटो आहेत तेच मी घेतलेले आहेत आणि ठेवत आहे छान असे. तर ह्या स्टोरेज बॉक्समध्ये बी पण काय असं म्हणजे जास्तीचं बसत नाही आहे, पण जे काय बसतं ते आपलं सेफ राहतं. आणि डायरेक्ट असं फ्रीजमध्ये ठेवणं म्हणजे भाजीपाला अशा डायरेक्ट ठेवत नाही आहेत असं म्हणतात, पण आमच्या इथं तर कसं कसं असतं ना की मग कधी कधी ठेवतात. तर इथे समोर समर्थ आलाय, मला बोलत होता, तर मी त्याच्याशीच गप्पा मारत होते. आणि हे एवढं केलं आणि लगेचच माझ्या बहिणीचा फोन आला, मग बहिणीचा फोन आला, मी त्यामध्ये व्यस्त झाले. तर ताईंनो, ज्या कोणी ताई आपल्या चॅनलवरती नवीन येत आहेत त्या ताईंनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि हो, सोबतच शेजारची घंटीसुद्धा दाबायची आहे, जेणेकरून मी जेव्हा केव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा तुमच्यापर्यंत सर्वात आधी येऊन पोहोचेल, व्हिडिओचं नोटिफिकेशन येऊन पोहोचेल. तर आता इथे मी गप्पा मारण्याच्या नादात बिझी झाले. आता मी टोमॅटो वगैरे काय टाकते, कसे टाकते तर तुम्ही बघतच राहा पुढं. आणि त्यानंतर मग मी ह्या बोलण्याच्या नादामध्ये नंतर मग आम्ही डायरेक्ट जेवायलाच बसलो. त्यानंतर मात्र मी काय शूट क केलेलं नाही आहे, पण दुसऱ्या दिवशी मात्र पहाटेचं म्हणजे सकाळचं माझं जे काय होतं ना, म्हणजे सकाळचं पण फार काय नाही आहे, पण बेड वगैरे आवरताना मी जे काय नवीन बेडशीट वगैरे टाकलेलं आहे ना तर ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर पुढे पुढे कंटिन्यू करा तुम्ही. चला तर फ्रेंड, आज ना मी हे नवीन ब्लँकेट सॉरी बेडशीट आहे, तर हे बेडशीट ना मी आज नवीन बेडवर आतरणार आहे. आणि हे हा बेड असाच बेडच ठेवणार आहे, कारण ना खाली खूप थंड लागतंय, त्यामुळे म्हणलं थोडं जोपर्यंत असं म्हणजे नॉर्मल वातावरण होत नाही ना तोपर्यंत आपलं बेड आहे असाच राहू देत, सोफा नको करायला, कारण बसायला उठायला वरच होऊन जाईन आपल्याला. तर चला मी हे टाकते बेडशीट. चला तर ताईंनो, मी हे बेडशीट आहे ना, मी मागच्या वेळेस तुम्हाला हा ह्याचा एक डिटेलमध्ये व्हिडिओ शेअर केलेला आहे. जर का तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तो सुद्धा बघा, कारण ना मी हे बेड बेडशीट ना असे म्हणजे दारावरतीच घेतलेले होते, म्हणजे खूप छान आहेत क्वालिटी, तर मला तो एवढी आवडली ना, खरंच खूप आवडली. म्हणजे मी ऑनला ऑनलाईनची सुद्धा एवढी छान बघितली ना, एवढ्या कमी रेंजमध्ये खरंच खूप छान भेटलेलं आहे मला हे. हो, आणि ना काय ते पावसामुळे वगैरे बा मागच्या भिंती वगैरे थोड्याशा खराब झालेल्या दिसत आहेत बरं का, तर त्या थोड्या हे करा. आणि बाकीचं माझं बेडशीट वगैरे कसं दिसतंय ते सुद्धा सांगा. तर ना मला मी असे ना चार हो चार ते पाच असे माझ्याकडं बेडशीट आहेत, म्हणजे चार येल्लो म्हणजे नाही दोन येल्लो आणि हे एक आणि अजून एक व्हाईट आहे असं म्हणजे म्हटलं आहे असं तो थोडा वेळ तसंच हे करावं, म्हणजे जेव्हा वेळ आता भेटेल ना तर तेव्हा मी करून घेईन ते बाकीचं राहिलेलं. तर बाय the way आज बेड खरंच माझा खरंच खूपच छान दिसत आहे. मीच माझ्या बेडच्या प्रेमात पडली आहे. तर तुम्हाला कसं वाटतं माझं बेडशीट ते सुद्धा सांगा. आणि हो, तुम्ही माझा बेडशीट कलेक्शनचा मी बे बेडशीट घेतलेला व्हि व्हिडिओ जर का बघितला नसेल ना तर ते नक्की जाऊन बघा. वाटल्यास मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, कारण ना मला हे खूप स्वस्त पडलेले आहेत आणि खूप छान आहेत. तर म्हणजे त्याच्या ह्याच्या मानाने म्हणजे नाही का आपण दुकानात जाऊनसुद्धा कधी कधी आपल्याला म्हणजे जी गोष्ट घेतो त्याच्यापासून आपल्याला सॅटिस्फॅक्शन भेटत नाही. तर हे ना तुम्ही जर का कधी दारात घेत असाल तर अशा गोष्टी मात्र कधी कधी म न कळत मनासारख्या भेटून जातात. तर बाकी उशा वगैरे आहेत दोन, तर त्या त्यासुद्धा वरती ठेवून घेते, कारण माझे मिस्टर वगैरे इकडे तिकडे लोळत असतात तर त्यांच्यासाठी लागतातच. तर मग डायरेक्ट अशा मोठ्या उशा तर घेऊ शकत नाही म्हणून मग. आणि हो, असा विचार करते की मी मागे जे आहे ना भिंतीला तर तिथे असं वॉलपेपर शिल्लक राहिलेलं आहे तर ते लावू का असा विचार चालू आहे माझा. पण तिथे लावून ते काही उपयोग होणार नाही, कारण ते त्या भिंतीला खूप पाणी येतं त्या बाजूनी आणि मेन म्हणजे आपलं काय बाहेरून प्लास्टर नसल्यामुळं त्याला अगदीच मग ते खूपच हे होऊन जातं. तर राहिलेले कपडे होते थोडेसे, म्हटलं चला हातोहात घड्यासुद्धा घालून घ्याव्या. चला तर फ्रेंड, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Bye bye and take care.